सुपे गावच्या तरुणानं केली गर्भवती महिलेची प्रसूती. अनेकांनी थ्री इडियट्स हा चित्रपट पाहिला असेल. या चित्रपटात अभिनेत्रीच्या
गुड न्यूज है. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया.
डर, मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
बहिणीला प्रसूती वेदना सुरू होतात. त्या दिवशी शहरात खूप पाऊस पडत असतो, त्यामुळे रुग्णवाहिका येणं शक्य नसते. यावेळी रँचो हा चित्रपटातील नायक हा डॉक्टर असलेल्या अभिनेत्रीसोबत व्हिडिओ कॉलद्वारे बोलून तिची प्रसूती करतो. असाच काहीसा प्रसंग मुंबईत घडला. धावती लोकल ट्रेन, गर्भवती महिलेचा अचानक सुरू झालेल्या प्रसूती वेदना आणि मदतीसाठी कुणी नसताना धाडसी तरुणानं दाखवलेली हिंमत यामुळं एक गोंडस बाळ जन्माला आलंय. मुंबईतील राम मंदिर या रेल्वे स्थानकात ही घटना घडली. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री 12 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास एक गर्भवती महिला गोरेगाव रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे लोकल ट्रेननं प्रवास करत होती. प्रवास करत असताना अचानक तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती मदतीसाठी ओरडू लागली. तिच्या मदतीसाठी कोणी धावून आलं नाही. यावेळी त्यातच डब्यातून प्रवास करणारा विकास दिलीप बेद्रे या तरुणानं तात्काळ ट्रेनची इमर्जन्सी चेन ओढली. यामुळे राम मंदिर रेल्वे स्थानकावर लोकल थांबली. यावेळी महिलेला प्रचंड वेदना होत होत्या. तिचं बाळ अर्ध बाहेर अर्ध आत अशा नाजूक स्थितीत अडकले होते. तसेच राम मंदिर या स्थानकावर तातडीनं कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती. तसेच रुग्णवाहिका पोहोचायलाही वेळ लागणार होता. हा प्रसंग पाहून विकास बेद्रे यांनी जराही वेळ न घालवता तातडीनं त्याची मैत्रीण असलेल्या डॉक्टर देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला आणि मध्यरात्री राम मंदिर स्थानकात बाळाच्या रडण्याचा आवाज घुमला. डॉक्टर देविका देशमुख यांनीही मध्यरात्रीची वेळ असतानाही माणुसकीच्या नात्यानं लगेचच तो उचलून प्रतिसाद दिला. यानंतर देविका यांनी विकास बेद्रे यांना व्हिडिओ कॉलवर प्रसूतीची संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजावून सांगितली. विकास बेद्रे यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून कोणत्याही वैद्यकीय ज्ञानाचा अनुभव नसतानाही डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रत्येक सूचनांचं तंतोतंत पालन केले. या अत्यंत तणावपूर्ण क्षणी विकास बेद्रे यांनी अफाट धैर्य आणि समयसूचकता दाखवली. त्यांच्या या धाडसी प्रयत्नांना अखेर यश आले आणि राम मंदिर रेल्वे स्टेशनवर रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास बाळाच्या रडण्याचा आवाज घुमू लागला. त्या महिलेनं एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाचा जन्म सुखरूप झाल्यानंतर रेल्वे कर्मचारी आणि उपस्थित प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. सध्या आई आणि बाळ दोघांचीही प्रकृती सुखरूप आहे. दरम्यान विकास बेद्रे आणि डॉक्टर देविका देशमुख यांच्या तत्परतेमुळं आणि माणुसकीच्या भावनेमुळं दोन जीव वाचले. या घटनेनंतर रिअल लाईफ हिरो असलेल्या विकास बेद्रे यांच्या हिमतीचं सर्वत्र प्रचंड कौतुक होत आहे. त्यांचे अनेक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेक जण त्यांना देवमाणूस असंही बोलताना दिसत आहेत.